नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशिभविष्य. तूळ राशी. तुमच्या चंद्र राशीने बृहस्पतीच्या आठव्या भावात राहण्याने उत्तम हेच असेल की भविष्यातील प्रत्येक आर्थिक आव्हानांसाठी आधीसारखी तयारी करून तुम्हाला फक्त डोके लावून गुंतवणूक केली पाहिजे. म्हणून आपल्या मेहनतीची कमाई विचारपूर्वक कुठल्याही योजनेमध्ये लावा. आपल्या आसपासच्या प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण लोकांचा परिचय वाढवण्यासाठी तुमच्याद्वारे सामाजिक गोष्टींमध्ये भाग घेणे उत्तम संधी सिद्ध होईल, कारण या सप्ताहात दुसऱ्यांना प्रभावित करण्याची तुमची क्षमता तुम्हाला बऱ्याच सकारात्मक गोष्टी देईल. या सप्ताहात ऑफिसमध्ये तुम्हाला इच्छेनुसार उत्तम परिणाम मिळणार नाहीत, कारण शक्यता आहे की तुमचा कोणी जवळचा आपल्या फायद्यासाठी आपल्यासोबत विश्वासघात करू शकतो. यामुळे तुम्हाला काही समस्या होईल. या पूर्ण सप्ताहात टी व्ही पाहत राहणे आपले शिक्षण आणि परीक्षाबद्दल निष्काळजी राहिल्यासारखे आहे. यामुळे डोळ्यावर तणावही येऊ शकतो. याचा सरळ प्रभाव तुमच्या अभ्यासावर होईल. या पूर्ण सप्ताहात वाहन चालवणाऱ्यांना विशेष सावधान राहण्याचा सल्ला दिला जातो, कारण तुमचा थोडाही निष्काळजीपणा तुमच्यासाठी हानिकारक सिद्ध होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला यावेळी धनलाभ होत आहे तर गरजेचे नाही की हीच स्थिती उद्याही राहील. उपाय, तुम्ही नियमित ललिता सहस्त्रनामाचा पाठ करा. वृश्चिक राशी. तुमच्या चंद्र राशीने राहूच्या पाचव्या भावात उपस्थित होण्याच्या कारणाने या आठवड्यात जेव्हा तुम्हाला सर्वात जास्त गरज असेल तेव्हा एखादा मित्र किंवा तुमचा एखादा जवळचा व्यक्ती तुमचा विश्वासघात करू शकेल. म्हणून कोणत्याही गरजेसाठी इतरांवर जास्त अवलंबून राहणे टाळा, अन्यथा नंतर आपण संकटात येऊ शकता. कामाच्या बाबतीत ह्या सप्ताहात तुमचा आवाज पूर्णतः ऐकला जाईल.
जरी व्यापारी असो वा नोकरी, प्रत्येक ठिकाणी तुमची रणनीती आणि योजनेचे कौतुक होईल. सोबतच दुसरे लोकही तुमच्या विचारावर लक्ष देताना दिसतील. यामुळे तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. विद्यार्थ्यांनी हे समजून घेणे आवश्यक आहे की शिक्षणाशी संबंधित प्रत्येक काम आठवड्याच्या शेवटी ढकलणे योग्य नाही, कारण एक आठवडा डोळा मिचकवण्याएवढा लवकर अदृश्य होतो. त्यानंतर आपल्याला वेळेअभावी त्रास होऊ शकतो. म्हणून आळसाला आपल्यावर वर्चस्व घेऊ नका आणि उर्वरित कार्य त्वरित पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. विवाहित जातकांसाठी हा सप्ताह अनुकूल राहील. या सप्ताहात तुमच्या मनात भावनात्मक गोष्टींचा प्रभाव होईल. यामुळे तुमचा व्यवहार आजूबाजूच्या लोकांना भ्रमित करेल. अशा परिस्थितीला उत्तम बनवण्यासाठी तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या निराशापासून बचाव करावा लागेल अथवा तुम्हाला आरोग्य संबंधित समस्या होऊ शकतात. तुम्ही कुणावरही विचार न करता मेहनतीची कमाई व्यर्थ खर्च करणे या सप्ताहात तुमच्यासाठी घाट्याचा सौदा सिद्ध होऊ शकतो. उपाय, तुम्ही मंगळवारी केतू ग्रहासाठी यज्ञ हवन करा. धनुराशी, तुमच्या चंद्र राशीच्या शनीच्या तिसऱ्या भावात राहण्याने आर्थिकदृष्ट्या तुमच्या राशीतील जातकांसाठी हा सप्ताह बराच शुभ सिद्ध होणार आहे. अशात या काळात आपल्या प्रयत्नात थोडीही कमी येऊ देऊ नका, कारण ही वेळ तुमच्या धनमध्ये वृद्धी करण्यासाठी प्रतिकूल ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी उत्तम संधी प्रदान करू शकते. तुमचा ऊर्जावान, मनमोकळा आणि जोशीला व्यवहार तुमच्या आसपास, खास करून तुमच्या कुटुंबातील सदस्यांना आनंद देईल. या कारणाने तुम्हाला आपल्या आईवडिलांचे प्रेम आणि स्नेह प्राप्त होईल. या सप्ताहात ज्या व्यापाराला यशस्वी बनवण्यासाठी तुम्ही वर्षापासून मेहनत करत असून आपले रक्त घाम एक करत होता, त्यांना पेशावर जीवनात एक उत्तम ओळख देण्यात या सप्ताहात बऱ्याच प्रमाणात यशस्वी होऊ शकाल.
या काळात तुमच्या डोळ्यात आनंद दिसेल. अशात तुम्हाला याचे सर्व श्रेय स्वतः घेण्याऐवजी आपले अधिक कार्य करत असलेल्या कर्मींना, देव आणि आपल्या कुटुंबातील त्या सर्व लोकांना द्यावे लागेल जे प्रत्येक स्थितीमध्ये तुमच्यासोबत एकच स्तंभासारखे उभे आहेत. या आठवड्यात शैक्षणिक क्षेत्रात तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. जर या कालावधीत आपल्याला धीराने चालण्याची आवश्यकता अधिक असेल, कारण योग बनत आहेत की या आठवड्यात तुम्हाला परीक्षेमध्ये अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळतील. त्यानंतर तुम्हाला तुमच्या स्वभावात चिडचिडेपणा येईल आणि छोट्या छोट्या बोलण्यावरूनही तुम्ही तुमच्या वर्गमित्रांशी भांडू शकता. म्हणून प्रत्येक परिस्थितीत स्वतःला शांत ठेवणे, चांगल्या काळाची वाट पाहणे यावेळी आपल्यासाठी अधिक चांगले असेल. या सप्ताहात तुम्हाला आपल्या व्यस्त आयुष्यातून काही क्षण काढून आराम करण्याची आणि जवळच्या मित्र व कुटुंबासोबत आनंदाचे काही क्षण घालवण्याची आवश्यकता आहे, कारण यामुळे तुमच्या आरोग्य जीवनावर सकारात्मक प्रभाव पडण्याची शक्यता दिसेल. उपाय, तुम्ही नियमित अकरा वेळा ओम शिवा ओम शिवाचा जप करा. धन्यवाद. असेच साप्ताहिक राशी भविष्य ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.